राम राम मित्रांनो. हजारो वर्षे तप केल्यानंतर माणसाला मोठ्यापणाचा मान मिळतो. गावमा मी चांगला कामे करात म्हणीसन लोकेसने माले बहुमतून निवडई दिने. गावमा मी सरपंच, माले लोके नानभाऊ म्हणतस. आणि माझी जी बायको आहे ती महिला मंडळची अध्यक्ष आहे, तिला लोक नानमाई म्हणतात. मला एक भाऊ, नाव त्याचं बाळ्या. 500 एकर जमिनीचा मालक मी. साऱ्या मळ्यातले काम बाळ्याच करतो. बाळ्याचं चालू वर्षी लग्न करून दिलंय. रंगी नावाची मुलगी परणून आणली. घरातले काम ती पाहते. आता मला मीटिंगला जायचं. बायकोला बोलवतो आणि पाचोऱ्याला निघतो मीटिंगला. अग लक्ष्मी, काय कर रही थी घर में?
घरात मला काम नाहीये का?
काय काम कर रही थी तू?
मग
खोटं बोलते.
तुमचा तो बाळ्या नुसतं त्या ढोर कोंडाऱ्यामध्ये नुसतं जाऊन झोपून राहतो.
हा,
तुमची ती गंगू नुसती चार चार भाकरी खाऊन त्याच्याबरोबर झोपेले. पुरे भांडे बी धुते, स्वयंपाक बी करते, धुणं बी धुते, पुऱ्या घराचं काम बी करते. आणि तुम्ही काय मीटिंग मीटिंग लावून राहिले?
लबाडी माणसाने कधी करायची नाही. माझा भाऊ बाळ्या 500 एकर जमिनीचे काम करतो आणि रंगी नावाची मुलगी घरातले काम सारे काय तीच करते आणि तू माझ्या समोर त्यांची निंदा करते.
काहीच करत नाही ते.
काय करत नाही म्हणजे कुठे येते आता?
नाही करत काही काम. चला मी तुम्हाला दाखवते कसे झोपेले कसे पडेल ते.
ढोर कोठ्यात झोपले.
हा
स्वतः मी डोळ्याने पाहणार तेव्हा मला खरं पटेल.
चला.
चल.
कधी नाही
काय झालं?
जपोई.
हो
सांगितलं ना ते अगदी सत्य आहे.
पाहिला का?
हो, हरामखोर 4-5 भाकरी खाई घ्या, ढोर कोठा मग कसा पडेल येतो.
पाहते काय करतोय पा.
समजलं मला. या दोन्ही दिवस त्या भानगडी जायत, त्या भानगडमुळे असला काय टाया जमणार नाही. शेवट हातवर भागाड राहिला तो. होय लक्ष्मी, ही जी मुलगी आहे ना तिच्या कानात टाक. मी बी या हरामखोरला 2 दंडे टाकतो आणि उठवतो.
ओ गोडी, ओ चावले गोडी, किती करते मागून खाऊन जमा जमा
मांगो!
ऐ!
तुले माराव नाही ना जोडाव नाही, तुले आलाय आलाय मार टाकसो.
मला मारतो हरामखोर? अरे, या तुझ्या बायकोला आवर, तुझी बायकोला आवर.
ओ घोडी, ओ बांडी कुत्री.
ए, चावट घोडी, ओ तू का धडी, तुला काही लाज, तुला काही अक्कल? नुसतं चार चार भाकरी खाऊन नुसतं झोपायचं काम करते का मरी?
रंगी, रंगी, तू हे काय करते बेटा? अरे, माझ्या हातून मी तुला परणून आणले. मी तुझा वडील जेठ म्हणजे बापाप्रमाणे. लाजून सरमून डोक्यावर पदर घ्यायचा, हे काय मान मर्यादा आहे का बेटा?
माय व रंगी, तू का मान मर्यादा विसरी गी? डोकावर पदर नाही, लाजी सरमी उभं राहू. वडील जेठ उभा शे, वडील जेठानी उभी शे, वडील जेठा बाप परमाने राहत, वडील जेठानी माय परमाने राहत. ऐ, मी काय पदर लेवानी, वडील जेठ ठेवा धाबावर, पदर लेस म्हणा ठेंगा.
काही गरज नाही.
हा?
काही शरमावानी गरज नाही, काही घाबराव नाही ती. आज तरी साडी नेसेले.
हा, हा.
काल ती बी सोड टाकसो.
साडी बी?
पोतं घालतो आता पोतं.
बरं, तू अशा भानगडी का करतो?
तांगडो ना कारण.
काय तर?